नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो। जागतिक कीर्ती म्हणून नावलौकिक प्राप्त असलेली सातारची हिल मॅरेथॉन आज संपन्न झाली। यामध्ये 8000 धावकांनी आपल्या सातारा हिल मॅरेथॉनचा धावण्याचा अनुभव पुन्हा एकदा नव्याने घेतला। गेल्या 12 ते 13 वर्षापर्यंत अविरतपणानं सुरू असलेली सातारची हाफ हिल मॅरेथॉन ही आज जगभरामध्ये नावलौकिक प्राप्त असलेली मॅरेथॉन म्हणून गणली जात आहे। श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून या मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ आज करण्यात आला। जगभरातून विविध स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता। सातारा जिल्ह्यातील नव्हे तर देशभरातून आलेल्या स्पर्धकांची सुयोग्य व्यवस्थापन करण्याचं काम सातारा हिल मॅरेथॉनच्या संयोजकांनी केलं होतं। एकूणच सातारावासियांनी प्रत्येक वर्षी मॅरेथॉनला अक्षरशः डोक्यावर घेतल्याचं पाहायला मिळालं। यावर्षी मात्र सातारकरांचा तितकासा उत्साह दिसला नाही। पोवई नाका परिसरामध्ये स्पर्धकांना चेअरअप करण्यासाठी ज्या प्रमाणात नागरिकांची गर्दी पाहायला मिळते तितकीशी गर्दी यावेळेस पाहायला मिळाली नाही। एकूणच दिवसेंदिवस स्पर्धकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि पाहणाऱ्यांची संख्या त्या प्रमाणात कमी होत आहे। याचं कारण असं, सातारच्या हिल मॅरेथॉनमध्ये ज्या संकल्पनेतून ही मॅरेथॉन सुरू करण्यात आली होती, आरोग्याच्या दृष्टीनं प्रत्येकाने आपलं वैयक्तिक आरोग्य सुधारण्यासाठी धावलं पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी धावलं पाहिजे, अशा विविध थीम करून सातारकरांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असं आव्हान करण्यात येत असायचं। याच अनुषंगानं आज धावणाऱ्यांची संख्या जास्त आणि पाहणाऱ्यांची संख्या कमी असं चित्र दिसलं। हेच खरं तर या मॅरेथॉनचं यश आहे। एकूणच या सर्व स्पर्धकांनी आज चांगल्या पद्धतीने आपला जो काही ठरलेला रूट होता, ज्या पद्धतीने त्यांनी त्याचं नामांकन देऊन रजिस्ट्रेशन करून त्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं, ते पूर्ण केलं। अशा सर्व स्पर्धकांना टीम गुरुच्या बातम्यातर्फे मनस्वी शुभेच्छा देताना एकूणच या उद्घाटन प्रक्रियेनंतर जो शुभारंभ झाला त्यानंतर गुरुच्या बातम्यांशी संवाद साधताना श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले नेमकं काय म्हणाले ते आता आज जाणून घेऊया।
ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक
13 वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं.
साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र
Shekhar Ghorpade.
Good morning everyone.
आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, BBG sponsored and powered by Mars. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे. And commentary team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to, आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगदा खेळत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढा मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Satara Hill Half Marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, व्यसन का शौक कुत्ते की मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे.
मी कालच याचा विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली कास्टची सातारची, की ही डोंगरावरची marathon आहे आणि बाकीच्या तर काय
तर आपली मॅरेथॉनचा track will start from police parade ground. सुरुवात करतात 100 मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, एक टू पोहई नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात.
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं.
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असेल, शक्ती जर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून येतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पाहिलेच व्हेकल दिसत आहेत. पहिला रनर
जवळजवळ योगेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंज.